तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये डबल स्वागत तुमचं. पण आज आपल्याला भेटायला कोण आलेला आहे? पिल्ल्या. पिल्ल्या म्हणजेच मास्तरचा मुलगा कालच्या. तरी असा डेंजर आहे. म्हण हाय कर, असं हाय कर म्हणा, सबस्क्राईब करा म्हण. मग आमचे व्हिडिओ चांगले वाटले सबस्क्राईब करा म्हण. म्हण ना.
ब्लॉग करायला कॅमेरा लागतोय हातात.
हे काय आहे मग? हे काय?
मोबाईल.
मोबाईलला कॅमेरा नाही का? ब्लॉग, तू ब्लॉग पाहतो काय?
हा.
कोणाची?
ब्लॉगचा कॅमेरा.
ब्लॉग बनवतो काय मी? मी तर व्हिडिओ बनवतोय. तुला कोण म्हणलं मी ब्लॉग बनवतोय? असला चालू माणूस डेंजर. बुट घाल चल. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तुम्ही व्हिडिओ बघा पण सबस्क्राईब करत नाहीत.
व्हिडिओ बघा तर पण सबस्क्राईब करत नाही.
करा ना, करा ना.
करा ना.
आम्ही आणखी भारी व्हिडिओ बनवतो. आता आम्ही जाणार आहोत पुढं. कुठे जाणार का?
मासे खायला जाणार आहे.
तुम्हाला धरायची त्यांच्याकडे बघू मग. तुम्हाला खायचे का मासे?
तुम्हाला खायचे का मासे?
जर मासे खायचे असले तर काय करा, आम्हाला भेटायला.
हम्म. मासे खायचे असले तर आम्हाला भेटायला वर बघ.
हो, वर ढगी आला. डेंजर नमुना आहे.
हम्म.
काय रे तो? तू जाऊ मी आता घरी.
पुढं खायला.
घरी तुला यायचं का महादेवात?
हम्म. पप्पाला आवाज दे ना.
पप्पाला काय आला, आपण दोघे जाऊ ना.
पप्पा मारून येते ते.
लय डेंजर नमुना आहे.
चल.
नाटच करा. धर तू, जरा तू काढ.
कोणाचा?
माझा माझा तो चालू आहे. काय आणला? चला
कुठं?
फिरायला.
असे पकडत.
मासे कुठं पकडायचे?
हम्म?
कुठं?
गंगात.
गंगेत मासे असते काय?
हम्म.
कोण म्हणलं तुला? कोण म्हणलं तुला?
गंगाला तर.
हा,
गंगाला तर मासे पकडायला. माशाच्या गंगात तर.
माशाच्या गंगात का गंगाच्या माशात?
गंगाच्या माशात.
काय असतं?
खायला.
हा, हाणू तुला?
खायला. आ?
हाणू का? भांग पाड, चल भांग पाड. कोंबडा.
खाली कर.
कोंबडा पाड.
खाली जायला दिसते. खाली.
आता आता
हा.
इकडे बघ कॅमेराकडे चल. मन कसा वाटला ब्लॉग आजचा?
डाळी मानकाल दाढी काढ ना.
तू काढ ना.
काढतोय दाढी.
तुला मिशा नाही ते. हम्म.
आम्ही साजिया मन भरू.
काय काय काय?
दाढी काढ दाढी. दाढीच केली नाहीस ना?
पैसे नाहीत ना.
घरी नाही करायची, घरी करायची मशीन नाही काय?
हम्म.
हं? पैसे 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 अभि दादा का असतील ना.
ते देत नाही ना मला. खूप धिंगाणा घातला ते पिल्ल्यासोबत. मी पिल्ल्याने माझ्यासोबत खूप खूप येडवण केलं पिल्ल्याला. पिल्ल्याला भेटून आता मी घरी आलो. घरी येऊन मस्तपैकी जेवण वगैरे केले. जेवण केलं तर पिल्ल्याचं आता काय शाळेत आलेलं आहे म्हणलं तो चार वाजेपर्यंत का जात नाही, त्याच्यामुळे आपण काय वेळ थांबलो नाही. माझ्याकडे होता पिल्ल्या, मी दिला मास्तरकडे. म्हणलं थांबा बा तू तुझ्या पप्पापाशी, मी आता जातो घरी. तर पिल्ल्याला घरी दिलं, हे मास्तरकडे दिलं. आहे मी बद्दल झालो तुम्हाला माहिती, तुम्ही बघितलं असेल इतकं डेंजर ते. त्याच्यापेक्षा मला लय मजा येते, इतकं हसर पोरगं, इतकं चालू. त्या मला ब्लॉग काय माहीत नव्हतं, मी व्हिडिओ बनवून टाकायचो, कट करायचो. त्याला ब्लॉग आहे, मी कॅमेरा धावला तो डायरेक्ट म्हणून तो ब्लॉग आयला म्हणजे काय व्हिडिओ काढतो का असं काढतो तो कश नाही, पण त्यांनी डायरेक्ट काय काय माहित काय नव्हतं, डायरेक्ट कोण म्हणतो ब्लॉग बनवतो, हा ब्लॉग बनवतो. पिल्ल्या म्हणजे पिल्ल्या चालू माणूस आहे, असा पिल्ल्या आहे खतरनाक. काही नाही मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. आणखी काय संध्याकाळबद्दल काय होते, सुट्टी नाही, तिसरा ब्लॉग आहे, सुट्टी नाही, असे डेली ब्लॉग येणार. तुम्ही पहा किंवा नका पाहू, काही काही करा, तर कंटिन्यू करा फक्त. मी पिल्लू कोण गावातून आलो तर डायरेक्ट पिल्लूच माझ्याकडे आलाय. कसला डेंजर पोर आहे. हा हा सांग यांना, यांना म्हणा आमची आता कुठं चाललो आपण
तो हम जा रहे हैं
मासे पकडायला,
सांग यांना, यांना बोला आम्हाला सोबत चालव ना मासे धरायला.
मासे घालायला.
यांना सांग ना आम्ही पुढे जातो, मागून तराजू घेऊन या तुम्ही किलो माफ करू आपण. सांग ना यांना काय घेऊन यायचं यांना मागून.
तू सांग
मी काय सांग मग ऐकत नाहीत ना ते. आपण आपण आता काय व्हिडिओ काढलाय
सांग.
मस्जिद.
काय जा मासाडीचा का म्हशीचा
मसालीचा.
कसला व्हिडिओ? यांना म्हणा सबस्क्राईब करा आम्हाला,
सबस्क्राईब करा मला, लाईक करा, फेमस करा, याला फेमस.
लाईक करा, फेमस करा. पुढं तू म्हणा आम्ही व्हिडिओ बनवतो मग आणखी भारी भारी म्हण ना.
आम्ही हिलो बनवतो आणखीन भारी भारी.
आता व्हिडिओ कोण काढणार इथून पुढं,
तू
आणि तू काय करणार? मी काय बनवतोय, काय बनवतो सांग मी, आपण काय बनवतो व्हिडिओ का ब्लॉग?
कौन सी अब कौन सी मच्छी पकड़ने के अपने को?
कोणची मच्छी पकडणे?
बोंबील
मग
<laughs> क्या पकडणे का कसा
बोंबील.
और उसको हम पकड़ पकड़ने के लिए जाल है क्या अपने पास?
तुझ्यासारखा? तू कोण आहे? बोंबील कोण आहे आपल्या तिघात? आपल्या तिघात बोंबील कोण आहे? कोण बोंबील आहे? आणि तुझ्या बडी मछली क्या? हा? डम मासा, डव मासा.
तू सारखे काय सारखे तू ते खाली.
हो हा
हा
हा आपली ब्लॉगिंग कर बरं इथून पुढे तू आता जरा.
चुकून
मित्रांनो आपला ब्लॉग
मित्रांनो,
बोलतोस सांग त्यांना.
आम्ही आलो मासे पकडायला. मला वाटत
हाताला धर चल.
तुला वाटत.
चल बटा बटा यांना ना आम्हाला सोबत ये मासे धरायला बघ. तर म्हणतो जर हाताला मग घेऊन जाय तुला.
सांगू का तुला काय खायचंय मग?
हा
बरं.
जोराची.
हा पप्पा
हे बघा आमच्याकडे गंगाचा नजारा खूपच भयानक.
पप्पा तसं नसते फेक असे
इकडे महादेवाचं मंदिर, आत पण एक महादेवाचं मंदिर
हा हा.
पकडत असते
आहे आणि इथं बडबड आहे.
कसे?
असे असे
कसे?
ही चिकी
काय करायचं त्यांना?
असं दगड टाक.
बघा आमचा दबाम पिल्लू शिकित तुम्हाला.
हा.
चप्पल कोणी आणली होती बाबा? पडशील ना.
पण.
धरा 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 धरा.
कमी झाले कोण मासे?
कोणी तांब्या टाकला जाणून इथं तांबे आहे. मच्छी घ्या. आता संध्याकाळचे वाजले पाच. मास्तर गेला, पिल्ल्या गेला, गेवरा राहिला ते गेवराला गेले. आता आपण एकटेच इथं राहिलो आणि आता व्हिडिओ समाप्त करण्याची बारी आली. तर आजचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. कारण की आता मला जरी तुम्ही सपोर्ट केला ना तरी मी तीनशे पाच दिवस पासष्ट दिवसात चॅलेंज घेतलेलं आहे, डेली व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. तर आजचा व्हिडिओ भारी वाटला असला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.